जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोझे मानेवाडी येथे भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काय नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहेत ती. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 1मधून आपल्याला साखरवाडीकरांचा बावऱ्या व सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मधून शिरस्वस्तीकरांचा गल्लास व पिस्टन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5मधून गुरुसायकरांचा गजा व बारामतीचा रावण आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 2मध्ये साखरवाडीचा बावऱ्या विरुद्ध गल्लास विरुद्ध गुरुसायकरांचा गजा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 2मधून कंदूरकरांचा राजा व वाटेगावकरांचा बादल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 3मधून मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा व सम्राट आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 4मधून MM नानांचा राजा व किरणप्पांचा रैना आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 5मधून मुळशीकरांचा पिस्तूल व दहीगावकरांचा पाखरे आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 5मध्ये किरणप्पांचा रैना विरुद्ध मुळशीकरांचा पिस्तूल यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मधून रहमान व बाळ्या आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 4मधून वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा व गोविंद आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. सेमी क्रमांक 6मध्ये वेगाचा शेवट सर्जा विरुद्ध खांडसकरांचा बाळ्या यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 3मधून साताराची आणबान शान सातारा एक्सप्रेस बलमा व माळशिरसकरांचा साई आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.